पावसाळ्यापूर्वी कोपरगाव नगरपालिकेने कोपरगाव शहरातील सर्व नाल्यांची साफसफाई करावी. या मागील कालखंडामध्ये खडकी भागामध्ये प्रत्येक पावसाळ्यात शेकडो घरात पाणी शिरते. गोरगरीब जनतेचे जीवनावश्यक वस्तू डोळ्यादेखत वाहून जातात, हे नित्याचेच आहे. त्याचप्रमाणे खंदकनाला परिसरातील व्यावसायिकांचे दुकानांमध्ये पाणी शिरून प्रचंड आर्थिक नुकसान होते. नाल्यांची सफाई येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी योग्यरित्या केली तर संभाव्य धोका टळू शकतो. याबाबत खडकी भागातील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते दीपक जपे यांची प्रतिक्रिया. सतर्क चोवीस तास न्यूजकरिता रहीमका पठाण, कोपरगाव. धन्यवाद.
या भागामध्ये नेहमी पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये पाणी असतात आणि प्रपंचाचे नुकसान होत असते. डोळ्यादेखत नागरिकांचा प्रपंच, जीवनावश्यक वस्तू वाहून जात असतात. कोपरगाव नगरपालिकेने याबद्दल नाल्याची सफाई करावी. त्याचप्रमाणे नेहमी हा गहन प्रश्न आहे की खडकीमध्ये शेकडो घरामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी असतं, हा नेहमीचा आहे. पण नगरपालिका, तहसील कार्यालय पंचनामे करतात, परंतु कुठलीही भरपाई आत्तापर्यंत खडकीवासियांना भेटलेली नाही. तेव्हा आगामी काळात येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी नगरपालिकेने नाल्याची सफाई करावी व या भागामध्ये नेहमी घराघरात पाणी असतं, त्यावर नगरपालिकेने निवारण करावे याबद्दल.
पावसाळ्यात पाणी राहतं, साऱ्या नुकसानी होत्या, आम्हाला काही त्याची भरपाई मिळत नाही. ते सर साफ करायची मेहनत घ्यावं दर्शी हे नगरपालिकेनं दक्षता घ्यावा. आमच्या घरामध्ये पाणी राहतं, आमच्या घरात काही रांडमुंड बाया आहे, त्यांना सुविधा नाही आहे काही. हां, सारे घरं पडत्या, नुसते दरपाळीला येत्या, लिहून जात्या, काही देती नाही घेती नाही, कागदपत्र वाहून जात्या, ते देती नाही म्युन्सिपाल्टीवाले पटकेन. हे.
हे आमचे घराघर पाणी घुसतं आणि आमची फार नुकसान होती. आमच्या घरातून भांडे कोंडे वाहून जात्या. नगरपालिकेने याची व्यवस्था करावा, चराची सफाई करून ते पाणी काढून द्यावं. हे दरवर्षी पावसाळ्याचे तोंडी हे खडकी परिसरात हे परिस्थिती घडती आहे. याचं पाऊस सुरू होण्याचे पहिलं नियोजन करावे, ही हमारी धन्यवाद.
खडकी भागात पाण्याचा प्रॉब्लेम, प- पाणी अ, घुसतं, यासाठी नगरपालिकेने पाणी गटारीची सफाई, नाल्याची सफाई करावा ही नगरपालिका.
आम्ही कोपरगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकारी साहेबांची गुरुवारी आठ मे रोजी नगरपालिकेत जाऊन समक्ष भेट घेतली व त्यांना प्रभागातील विविध समस्याबद्दल निवेदन दिलं. त्यामध्ये खडकी भागातील समतानगर, भामानगर, शिंगी शिंदेनगर, साईलक्ष्मीनगर, देवकर प्लॉट, रेणुकानगर व इतर सर्व प्रभाग आमच्या भागामधील सर्व रस्ते मुख्य व मुख्य जो नाला वाहतो त्या नाल्याची पावसाळ्यापूर्वी होणारी कामं ही लवकरात लवकर व्हावं म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. त्यामध्ये मुख्य रस्त्याची दुरुस्ती सांगितली. आत्ता जो अवकाळी जो किरकोळ पाऊस येऊन गेला, या पावसाने आमच्या मुख्य रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली. रस्त्याला पडलेले गड्डे बुजवले पाहिजे, रस्त्याचं डांबरीकरणाचं लेअर झालं पाहिजे. त्याचबरोबर मुख्य जी शाळा आहे क खडकी भागातील आणि तिची जी उपशाळा आहे येवला रोडला, त्या भागशाळेचं, या दोन्ही शाळेमधील पटांगण स्वच्छ करून तिथलं ग्राउंड स्वच्छ आणि क्लिअर केलं पाहिजे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची समस्या होती. आम्हाला मागच्या पंधरा दिवसात खूप अडचणी आल्या पिण्याच्या पाण्याच्या, तर ते सुद्धा स्वच्छ पाणी वेळेवर यावं यासाठी व तसेच नाले गटर सफाई, समतानगर भागातील खडकीला जोडणारा जो मुख्य पूल आहे त्या पुलाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. पू पूल पडायला पुला शेजारी खूप मोठा गड्डा झाला, त्या गड्ड्यामध्ये लहान मुलांची एक बस फसली. नागरिकांच्या मदतीने आम्ही ती बस काढली, पण एखादी बस जर पलटी झाली किंवा मोठा आघात झाला तर याला जबाबदार नगरपालिका राहील. आम्ही मुख्याधिकारी साहेबांना सांगितलं की मुलाचं लवकरात लवकर काम करा. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचं सुद्धा सांगितलं, बंद असलेल्या स्ट्रीट लाईटचं सांगितलं आणि जे आमच्या प्रभागातील हे जे छोटे छोटे भाग आहे ह्या भागांमध्ये जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्यांच्या कडेला जे काटेरी झुडपं आहे ते रोडवर आलेले आहे. या रोडवर आलेल्या झुडपांची सुद्धा स्वच्छता करायला माननीय मुख्याधिकारी साहेबांना यांना सांगितलेले आहे. तर माझी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे की आम्हाला परत या कामासंदर्भात स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन आमच्या नेत्यांचे परवानगी घेऊन आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब तसेच परागजी संधान साहेब यांच्याही कानावर मी ही गोष्ट घातलेली आहे. त्याचबरोबर जर लवकरात लवकर कामं हे झाले नाही तर आम्हाला गोरगरीब या नागरिकांना खाडे करून नगरपालिकेत यायची पाळी होईल, तर तसं काही आम्हाला करायला भाग पाडून.